खूप सुंदर अशी माहिती सांगितली. पाप म्हणजे काय, पापाची व्याख्या काय आहे, तर सर्व प्रकारची अनिती म्हणजे पापच आहे, सर्व प्रकारचा स्वैराचार म्हणजे पापच आहे, आणि जे चांगलं आहे हे करणे कळत असूनही ते न करणे हे देखील पापच आहे. अशा अनेक गोष्टी पाळसाहेबांनी आपल्याला खूप सविस्तरपणे आणि खूप उत्तमरीत्या आपल्याला सांगितलं आणि खूप चांगलं मार्गदर्शन त्यांनी पापाविषयी केलेलं आहे. तर ते ऐकल्यानंतर मला असं वाटलं की आपण याच्या पुढचा भाग घ्यावा. पाप म्हणजे काय, पापापासून होणारे परिणाम काय आहेत, पाप कसं परमेश्वर गाठोड बांधून ठेवतो किंवा हृदयपटावर लिहितो किंवा लोखंडी खिचरणीने तो लिहितो असं आपण पवित्र शास्त्रामध्ये वाचतो. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपण पुढच्या गोष्टी काही पाहणार आहोत की आमच्या जीवनामध्ये ह्या पापापासून दूर जाण्यासाठी काही मार्ग आहे का, काही साधन आहे का, हे पाहत असताना प्रियांनो, आपण सध्या एकविसाव्या शतकात जगत असताना आपण पाहतो की हे जग भयानक अशा वेगाने, भयंकर अशा वेगाने नाशाकडे चाललेलं आहे. पण त्याचबरोबर ह्या युगाने तांत्रिक आणि शास्त्रीय दृष्ट्या प्रगती पण तेवढी केलेली आहे. प्रगतिशील युग असं हे झालेलं आहे. आपण पाहतो की आज आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहेत, कॉम्प्युटर आहेत, लॅपटॉप आहेत, गृहिणींजवळ मिक्सर आहे, वॉशिंग मशीन आहेत, असे अनेक साधनं जे आपण तीस चाळीस वर्षापूर्वी जर गेलो तर त्या काळामध्ये ह्या कोणत्याच गोष्टी नव्हत्या. परंतु त्या वाचून काही अडत होतं का? गृहिणींच्या रोजची कामं रोजच्या रोज पार पडतच होती. पाट्यावर मसाला वाटतच होता, खाली बसून भांडे धुत होत्या, धुणं धुत होत्या. फोन नसले तरी कोणाशी कोणाचा संपर्क असा तुटलेला नव्हता. परंतु आजच्या ह्या युगामध्ये आपण पाहतो की ह्या गोष्टी खूप महत्वाच्या झालेल्या आहेत. प्रत्येकाला मोबाईल हा पाहिजेच असतो, मोबाईल शिवाय कुणी राहू शकत नाही. किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांच्या प्रत्येकाच्या आजकाल पहा तुम्ही बॅगांमध्ये लॅपटॉप असतो, कॉम्प्युटर प्रत्येकाच्या टेबलवर ठेवलेला असतो. ह्या गोष्टी आज त्यांच्यासाठी एक महत्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत, अपरिहार्य गोष्टी झालेल्या आहेत. त्याला कोणताही पर्याय नाही आणि ह्या पर्यायाशिवाय ते राहू पण शकत नाहीत. तर हे झालं जगाच्या दृष्टीने. जर आपण आपल्या ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांच्या दृष्टीने किंवा ख्रिस्ती लोकांच्या दृष्टीने पाहिले, जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून जीवन जगतात, त्यांच्या दृष्टीने कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी अनिवार्य आहेत, अशा गोष्टी की ज्यांना कोणताही पर्याय नाही, त्या गोष्टीविषयी आज आपण पाहणार आहोत. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे, पहिली म्हणजे एकच गोष्ट सांगते मी, इब्रीकरास पत्राचा नववा अध्याय आणि बावीसावं वचन.
इब्रीकरास पत्र याचा नववा अध्याय आणि बावीसावं वचन. नियमशास्त्राप्रमाणे रक्ताने सर्व काही शुद्ध होते आणि रक्त ओतल्या वाचून पाप क्षमा नाही. ही आमच्या ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांच्या जीवनातली अपरिहार्य गोष्ट आहे, अनिवार्य गोष्ट आहे की ह्या गोष्टीशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आमच्या पापांची क्षमा होण्याकरता. आणि त्यासाठी देवाचं वचन सांगतं की मनुष्य हा जन्माचाच पापी आहे. सर्व मनुष्यांनी पाप केले आहेत, सर्व मनुष्य पापी आहे. आणि म्हणून रोमकरास पत्राचा तिसरा अध्याय आणि तेविसाव्या वचनामध्ये सांगितले की कारण सर्वांनी पाप केले आणि ते देवाच्या गौरवाला उणे ठरले आहेत. नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही, असं आम्हाला वचन सांगतं. जर आम्ही पापी आहोत तर आमच्या पापाच्या क्षमेसाठी रक्त ओतलं जाणं अति आवश्यक आहे, अगदी कंपल्सरी आहे आणि त्याशिवाय आमच्या पापांची क्षमा होऊ शकत नाही. दोन हजार वर्षापूर्वी प्रियांनो, जेव्हा देवाचा पुत्र मानवी देह धारण करून ह्या पृथ्वी तलावर आला आणि त्याने त्या कालवरी टेकडीवर वधस्तंभावर जर आपलं रक्त ओतलंच नसतं, रक्त जर त्यांनी सांडलंच नसतं तर आमच्या पापांची क्षमा झालीच नसती, असं आपल्याला पवित्र शास्त्र सांगतं. आणि म्हणून रक्तानेच फक्त सर्व काही शुद्ध होते आणि रक्त ओतल्या वाचून पाप क्षमा नाही. पृथ्वीच्या निर्मितीच्या वेळेस ज्यावेळेस परमेश्वराने पृथ्वीची निर्मिती केली त्याच वेळेस आदाम आणि हवेला देखील निर्माण केलं आणि देवाची आज्ञा त्यांनी मोडली, त्यांनी पाप केलं, त्यांच्या हातून पाप घडलं आणि पाप झाल्याबरोबर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या हातून पाप झालेलं आहे. त्यांना ते कळून चुकलं की आपण देवाची आज्ञा मोडली, देवाच्या इच्छेविरुद्ध आपण काम केलेलं आहे. आणि हे समजता क्षणी त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी काय केलं, आपली नग्नता झाकण्यासाठी अंजिराच्या पानाची कटिवेष्टनी केली आणि ते आपल्या कमरेभोवती बांधली. त्यांना असं वाटलं की अंजिराची पानं आमचं पाप झाकू शकतील, त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. म्हणून त्यांनी काय केलं, अंजिराच्या पानाची कटिवेष्टन केली आणि ती आपली नग्नता झाकण्यासाठी वापरली. परंतु परमेश्वराला हे चांगलं माहित होतं की अंजिराचं अंजिराची पानं त्यांचं पाप कधीच झाकू शकणार नाहीत.
कारण अंजिराची पानं थोड्या वेळात सुकून जातील आणि त्यांची नग्नता पुन्हा एकवार उघडकीस पडेल. आणि म्हणून परमेश्वराने त्या ठिकाणी काय केलं, त्यांच्यासाठी चर्मवस्त्र बनवली, त्यांना ती चर्मवस्त्र दिली, चर्मवस्त्र दिली. परंतु त्यासाठी प्रियांनो परमेश्वराला तिथं एखादा तरी पशु वधावा लागला. म्हणजेच काय, तर थोडक्यात असं की ज्या ठिकाणी पाप आलं त्या ठिकाणी रक्त सिंचन आलं, त्या ठिकाणी रक्त ओतलं जाणं गरजेचं होतं. आदाम हवेच्या पापाला झाकण्यासाठी परमेश्वराने पशु वधला आणि त्याची चर्मवस्त्रे त्यांनी आदाम आणि हवेला दिलेली आपण पाहतो. म्हणजेच रक्तसिंचन हे अटळ आहे. उत्पत्तीपासून ते प्रगटीकरण सहासष्ट पुस्तकांमध्ये प्रत्येक ठिकाणी रक्तसिंचन अटळ असल्याचं आपण पाहतो. आणि म्हणून मोशे देखील म्हणतो लेवी याचा दहावा अध्याय आणि सतराव्या वचनामध्ये, शरीराचे जीवन तर रक्तात असते आणि रक्तात जीव असल्या कारणाने रक्तानेच प्रायश्चित होते. आणि म्हणून जर आम्हाला पापाची क्षमा मिळवायची असेल तर रक्त सांडलं गेलं हे महत्वाचं आहे. रक्त सांडलं गेलंच पाहिजे, रक्त सिंचन झालंच पाहिजे, कारण तुमच्या शरीराचं जीवन रक्तामध्येच आहे आणि त्या रक्ताद्वारेच प्रायश्चित होऊ शकतं. आणि त्यावेळेस ह्या गोष्टी घडण्यासाठी, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वधस्तंभावर स्वतःचं रक्त सांडलं, म्हणजे आपलं जीवन वाहू दिलेलं आहे. केवळ आमच्या पापांची क्षमा व्हावी यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वधस्तंभावर रक्त सांडलं, म्हणजे स्वतःचं जीवन आमच्या जीवनासाठी स्वतःचं जीवन वाहू दिलेलं आहे. आपण पाहतो निर्गम्याचा बाराव्या अध्यायामध्ये दहाव्या पिढीविषयी लिहिलेलं आहे. पहिल्या नऊ पिढ्या आल्या तरी मिस्रातून इस्रायलाची सुटका झालेली नव्हती, परंतु जेव्हा दहावी पिढा परमेश्वराने आणली त्यावेळेस परमेश्वर मिस्रातून इस्रायलाची सुटका झालेली आपण पाहतो. ही दहावी पिढा काय होती, तर ही एक तर शेवटची पिढा होती आणि मिस्रातल्या प्रत्येक कुटुंबातील प्रथम जन्मलेल्याचा मृत्यू ही होती ती दहावी पिढा. आणि परमेश्वराने ह्या इस्रायल लोकांवर ही पीडा येऊ नये म्हणून त्यांना एक आज्ञा दिली की तुम्ही प्रत्येकाने आपापल्या कुटुंबाच्या प्रमाणे एक एक कोकरू घ्यायचं, ते निर्दोष असलं पाहिजे, अव्यंग असलं पाहिजे, निष्पाप असलं पाहिजे, निष्कलंक असलं पाहिजे, असं कोकरू घ्यायचं, ते वधावं आणि त्याचं रक्त आपल्या घराच्या कपाळपट्टीवर आणि दारबाह्यांवर लावावं. ही परमेश्वराची आज्ञा होती. आणि जेव्हा हे लोक त्या वधलेल्या कोकराचं रक्त आपल्या घराच्या दारबाह्यांवर किंवा कपाळपट्टीवर लावतील तेव्हा मृत्यूचा दूत ते रक्त पाहून त्यांना ओलांडून जाईल.
ज्यावेळेस रक्त पाहिल त्यावेळेसच मृत्यूचा दूत त्यांना ओलांडून जाईल. प्रियांनो, प्रभू परमेश्वराची देखील हीच इच्छा आहे. ज्यावेळेस तुमच्या कपाळपट्टीवर तो रक्त पाहिल तेव्हाच तो तुम्हाला ओलांडून जाईल आणि आमची देवाच्या क्रोधापासून सुटका होईल, आमच्या पापांची क्षमा होईल. आणि म्हणून इस्रायल लोकांवर ही दहावी पीडा आली नाही, त्यांचे सगळे मुलं वाचले किंवा त्यांचे सगळे कुटुंब वाचले, कारण त्यांच्या घराच्या कपाळपट्टीवर कोकऱ्याचं रक्त होतं. आणि जर देवाने आपल्याला देखील ओलांडून जावं अशी आपली इच्छा असेल, देवाने आपला न्याय करू नये अशी जर आपली इच्छा असेल आणि पापाचं वेतन मरण हे आपल्यावर येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर परमेश्वर म्हणतो, मी रक्त पाहीन आणि तुम्हाला ओलांडून जाईल. अट एकच आहे की मी रक्त पाहीन आणि तुम्हाला ओलांडून जाईल. पहा प्रियांनो, त्या भयानक न्यायाच्या दिवशी जेव्हा आपण परमेश्वराच्या समोर उभे राहू, त्याच्या राजासनासमोर उभे राहू, तेव्हा परमेश्वर हा दयासनासमोर बसलेला नसेल, दयासनावर बसलेला नसेल, तर तो न्यायासनावर बसलेला असणार आहे आणि तो न्याय करणार आहे. आणि त्यावेळेस तो पाहिल की त्याच्या पुत्राचं रक्त तुमच्या माथ्यावर आहे की नाही, ख्रिस्ताच्या रक्ताने तुम्ही धुतले गेलेले आहात की नाही, तुमचं तारण झालेलं आहे की नाही. असं जर तुमचा विश्वास बसला की आज माझं तारण झालेलं आहे, ख्रिस्ताच्या रक्ताने मी धुतले गेलेलो आहे, असा जर तुमचा विश्वास असेल तरच तुम्हाला परमेश्वर ओलांडून जाईल. तुमच्यावर ते रक्त पाहिल आणि परमेश्वर तुम्हाला ओलांडूनच ओलांडून जाईल आणि तुमच्यावर न्यायाचा प्रसंग कधीही येणार नाही. आणि म्हणून ही अतिशय महत्वाची आणि अनिवार्य, ज्याला कोणताही पर्याय नाही, पाप क्षमेसाठी दुसरा कोणताच पर्याय नाही. तुम्ही किती मोठी सेवा करा, किती दानधर्म करा, कितीही सुवार्ता सांगा, काहीही करा, परंतु रक्त ओतल्याशिवाय पाप पाप क्षमा नाही, याला पर्याय नाही. हाच एक पर्याय हा आपल्या ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांच्या जीवनात आहे. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. त्या ख्रिस्ताच्या रक्ताचं मोल आम्ही समजून घेतलं पाहिजे की त्या ख्रिस्ताच्या रक्ताचं मोल काय आहे. त्या रक्ताने धुतल्याशिवाय आम्हाला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश मिळणारच नाही. बाप्तिस्मा करणारा योहान जेव्हा यार्देन नदीत बाप्तिस्मे करत होता त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त तिथून आला. येशू हा ख्रिस्त होता हे त्याला माहित होतं, तरी देखील तो काय म्हणतो, तो पहा जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. त्याला माहित होतं हा येशू ख्रिस्त आहे, देवाचा पुत्र आहे, पण तो त्याला देवाचा पुत्र म्हणून संबोधत नाही, तर तो त्याला म्हणतो, तो पहा जगाचे पाप हरण करणारा.
कोणत्या एका जातीचं नाही, कोणत्या एखाद्या समाजाचं नाही, जगाचं, पूर्ण जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा. हा जो आपण आता मिसर देशात मध्ये अं, प्रथम दहाव्या पिढीबद्दल पाहिलं, तर त्या विधीला परमेश्वराने वल्हांडण सण असं नाव दिलेलं आहे. आणि तो वल्हांडण सण कित्येक वर्ष पुढे यहुदी लोक साजरा करत होते, पाळत होते. दोन हजार वर्षापूर्वी देखील ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त ह्या पृथ्वी तलावर होता, त्यावेळेसच्या वल्हांडण सणासाठी देखील येरुशलेममध्ये येरुशलेमेमध्ये लाखो यहुदी जमले होते आणि त्यांना तो वल्हांडण सण साजरा करायचा होता. तो वल्हांडण सण त्यांना पाळायचा होता, कारण परमेश्वराची ही आज्ञा होती आणि ते दरवर्षी हा सण पाळत होते. आणि त्या सणासाठी जमलेले असताना त्यांनी काय केलं, प्रत्येक कुटुंबातलं एक एक कोकरू मंदिरामध्ये वधण्यासाठी आणलं. लाखो यहुदी लोक म्हणजे लाखो कुटुंब आणि लाखो कोकरे तिथं वधले गेले, रक्ताचे पाट वाहायला लागले. त्याच वेळेस, त्याच दिवशी वधस्तंभावर आपल्या पापासाठी प्रभू येशू ख्रिस्त मरण पावला. योग्य वेळी, योग्य स्थळी, योग्य समयी प्रभू येशू ख्रिस्ताचं बलिदान त्या वधस्तंभावर झालं, केवळ आपल्या पापांच्या क्षमेसाठी. आणि हे का वधायचे, तर गेल्या वर्षभरात झालेल्या त्यांच्या पापाचं प्रायश्चित म्हणून ते त्या कोकराला तिथं वधायचे. आणि बरोबर त्याच दिवशी येरुशलेमेच्या वेशीबाहेर कालवरीच्या टेकडीवर जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा वधला गेला. प्रियानो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण परमेश्वराची कालगणना, परमेश्वराची योजना इतकी परफेक्ट आहे, इतकी तंतोतंत आहे की बरोबर वल्हांडण सणाच्या दिवशीच आमच्यासाठी तो कोकरा वधला गेला. निर्गम याचा बारावा अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये सांगितले की अब्राहमाला दिलेलं जे अभिवचन होतं की चारशे वर्ष तुझे हे लोक मिस्राच्या दास्यात राहतील आणि चारशे तीस वर्षानंतर मी त्यांची सुटका करेन. बरोबर आपण नव्या कराराचा जर कालखंड पाहिला तर चारशे तीस वर्षानंतर प्रभू येशू ख्रिस्त त्या वधस्तंभावर मारला गेला. त्यांची सुटका मिस्राच्या गुलामगिरीतून झाली, पण आपली सुटका पापाच्या गुलामगिरीतून, पापाच्या दास्यातून करण्यासाठी बरोबर चारशे तीस वर्षानंतर प्रभू येशू ख्रिस्त त्या वधस्तंभावर मारला गेला. आणि म्हणून रक्त ओतल्या वाचून पाप क्षमा नाही.
इब्रीकरास पत्र याचा दहावा अध्याय आणि चौथं वचन सांगतं, कारण बैलाचे व बकऱ्याचे रक्त पापे दूर करण्यास असमर्थ होते. बैलाचं आणि पा-, बकऱ्याचं रक्त आमची पापे शुद्ध करू शकत नव्हती. आमची पापे त्या रक्ताने धुतली जाऊ शकत नव्हती. नियमशास्त्रामध्ये बैलाच्या आणि बकऱ्याचं रक्त ओतलं जात होतं, परंतु त्याच्याने त्यांच्या पापांची क्षमा होत नव्हती, तर फक्त त्यांच्या पापांवर पांघरून घातलं जात होतं. पण सार्वकालिक जीवनासाठी, सार्वकालिक पापाच्या सुटकेसाठी आमच्यासाठी आमचा प्रभू येशू ख्रिस्त त्या वधस्तंभावर वधला गेलेला आहे. दरवर्षी आता कोकरू वधायची गरज नाही. एकदाच अर्पण झालं, एकदाच सुटका झाली. आमच्या सर्वांच्या पापांची, पूर्ण जगाच्या पापांची सुटका करण्यासाठी त्या वधस्तंभावर प्रभू येशू ख्रिस्ताने आपलं रक्त ओतलेलं आहे. खरंच प्रियांनो, आपण किती नशिबान आहोत, किती भाग्यवान आहोत. आम्हाला आज प्रभू येशू ख्रिस्त कळलेला आहे, परंतु आपण त्याच्या रक्ताचं मोल जाणत नाही किंवा ह्या गोष्टी गांभीर्याने घेत नाहीत, याच्या, याचा गांभीर्याने विचार करत नाहीत. रोजच्या जीवन जगत असताना आपल्या हातून लहान मोठी कोणती ना कोणती चुकीची गोष्ट घडतेच, पाप घडतच, पण त्या पापाबद्दल आपण कधी क्षमा मागायला जातो का? आपण कधी पश्चाताप करतो का? कधी म्हणतो का, प्रभू मला तुझ्या रक्ताने धु, तुझ्या रक्ताने मला शुद्ध कर? हा विचारच आपण करत नाही. म्हणून प्रियांनो, आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताचं मोल जाणून घेणं, ते गांभीर्याने घेणं खूप महत्वाचं आणि अतिशय अगत्याचं असं आहे. जर तुम्हाला सार्वकालिक जीवन पाहिजे असेल तर तुमचं तारण होऊन स्वर्गात प्रवेश व्हावा असं जर वाटत असेल तर तुमच्या माथ्यावर एकही पाप दिसता कामा नये. पापाचा लवलेशही तुमच्या डोक्यावर नसावा, तुमच्या शरीरावर नसावा, कारण स्वर्गात पापाचा शिरकाव होत नाही. पाप घेऊन आपण स्वर्गात जाऊ शकत नाही. परमेश्वराला पापाचा भयंकर तिटकारा आहे, परमेश्वराला पापाचा भयंकर तिरस्कार आहे. आणि म्हणून प्रगटीकरण याचा एकविसावा अध्याय आणि सत्ताविसावं वचन पहा. प्रगटीकरण याचा एकविसावा अध्याय आणि सत्ताविसावं वचन, तिच्यात कोणत्याही निषिद्ध गोष्टी आणि अमंगळपणा व सत्य असत्य आचरणारा इसम यांचा प्रवेश होणारच नाही. च लावलंय तिथं, होणारच नाही. कोणत्याच अमंगळ गोष्टींचा प्रवेश होणार नाही, कोणत्याही पापाचा शिरकाव तिथं होणार नाही, कोणत्याही वाईट गोष्टी घेऊन आपण परमेश्वराच्या समोर जाऊ शकत नाही, त्याच्या राजासनासमोर उभं राहू शकत नाही. म्हणून जर आम्हाला स्वर्गात प्रवेश करायचा असेल तर काय केलं पाहिजे? तर आमची पापे कोकऱ्याच्या रक्तात धुतली गेलेली पाहिजेत. प्रगटीकरण याचा सातवा अध्याय पहा.
सातवा अध्याय आणि तेरा ते पंधरा ही वचनं. तेव्हा वडील मंडळापैकी एकाने मला म्हटले, शुभ्र झगे परिधान केलेले हे कोण आहेत व कोठून आले? मी त्याला म्हटले, प्रभो, हे तुला ठाऊक आहे. तो मला म्हणाला, मोठ्या संकटातून येतात ते हे आहेत. यांनी आपली झगे कोकऱ्याच्या रक्तात धुवून शुभ्र केली आहेत आणि ह्यामुळे ते कुठे देवाच्या राजासनासमोर आहेत. योहान परमेश्वराला विचारतो की हे लोक कोण आहेत ज्यांनी शुभ्र वस्त्र धारण केलेली आहेत? आणि त्याला योहानाला परमेश्वर स्वतः उत्तर देतो की हे लोक कोण आहेत, तर जे मोठ्या संकटातून येतात ते आहेत आणि यांनी आपली झगे कोकऱ्याच्या रक्तात धुवून शुभ्र केलेली आहेत आणि म्हणून ते देवाच्या राजासनासमोर बसलेले आहेत. आणि म्हणून जर आपल्याला स्वर्गात प्रवेश करायचा असेल तर आपल्या डोक्यावरील प्रत्येक पाप नष्ट झालंच पाहिजे. आपले झगे कोकऱ्याच्या रक्तात धुवून शुभ्र झालेच पाहिजेत, तरच आमचा सार्वकालिक जीवनात प्रवेश होऊ शकतो. पहिले योहान याचा पहिला अध्याय आणि सातव्या वचनात म्हटले, आणि त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याचे रक्त आपल्याला सर्व पापापासून शुद्ध करते. पहा प्रियांनो, त्या न्यायाच्या दिवशी एक जरी पाप तुमच्या ठाई आढळलं किंवा ज्याची तुम्ही क्षमा मागितली नाही, पश्चाताप केला नाही, तर तुमचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होऊ शकत नाही. परमेश्वरांनी सांगितलेलं आहे की पापाचा स्वर्गात शिरकाव होऊ शकत नाही. काही दिवसापूर्वी विमानतळावर जाण्याचा योग आला होता आणि तुम्हाला सर्वांनाच माहित असेल की एअरपोर्टवर मेटल डिटेक्टर असतं. इमिग्रेशनच्या वेळेस मेटल डिटेक्टर लावलेलं असतं. आपल्या मोठ्या मोठ्या काही बॅगा असतील तर एका साईडनी जातात आणि एका मेटल डिटेक्टर मधून आपल्याला स्वतःला जावं लागतं. आणि एक तरुण मुलगा त्या मेटल डिटेक्टर मधून चाललेला असताना तो आतमध्ये गेला, लगेच मेटल डिटेक्टरचा बीप वाजला. त्या लोकांनी त्याला, एअरपोर्टवरच्या लोकांनी त्याला बाजूला काढलं, ऑफिसर्सनी, की काहीतरी मेटलची वस्तू तुझ्याजवळ आहे, बीप वाजवते, तू बाजूला हो. पाहिलं तर त्याच्या हातामध्ये घड्याळ होतं. त्यांनी ते घड्याळ काढून घेतलं. तो मुलगा, तो तरुण मुलगा परत आतमध्ये गेला, परत बीप वाजलं. मग परत त्याला सगळं त्याची तपासणी केली तर त्याच्या खिशामध्ये वॉलेटमध्ये काही कॉइन्स होते. त्याला ते वॉलेट बाजूला काढून ठेवायला लावलं. तो मुलगा परत आतमध्ये गेला, परत आतमध्ये गेला, परत बीप वाजलं तर त्याच्या बेल्टला मेटल लावलेलं होतं. त्याला तो बेल्ट काढून बाजूला ठेवावा लागला. सगळ्या वस्तू काढल्या, सगळं झालं.
अधिकाऱ्यांनी देखील तपासणी केली की आता याच्याजवळ धातूची कोणतीच वस्तू नाही, आता हा आतमध्ये जाऊ शकतो. आणि म्हणून तो आतमध्ये जात असताना पुन्हा एकदा बीप वाजला. आता त्या मुलालाही आश्चर्य वाटायला लागलं, त्या अधिकाऱ्यांनाही आश्चर्य वाटायला लागलं की याच्याजवळच्या तर सगळ्या वस्तू आम्ही काढून घेतल्यात, तरी देखील डिटेक्टर बीप का वाजवतोय? तर त्याच्या शूजला, स्पोर्ट शूजला खाली एक मेटलची पट्टी लावलेली असते, खालच्या बाजूने, सोलच्या बाजूने असते ना, तशी ती पट्टी लावलेली होती आणि त्यामुळे त्याला आत जाता आलं नाही. छोट्यातली छोटी गोष्ट त्या मेटल डिटेक्टरने शोधून काढली. तसंच मेटल डिटेक्टर स्वर्गात बसवलेला आहे प्रियांनो, की ज्यामुळे आपण छोट्यातलं छोटं पाप देखील वरती घेऊन जाऊ शकत नाही, जाऊच शकणार नाही. सगळ्या पापांची तुम्हाला ह्या पृथ्वी तलावरच क्षमा मागायची आहे, प्रायश्चित करायचं आहे, ख्रिस्ताच्या रक्तामध्ये तुम्हाला धुतलं जाणं गरजेचं आहे, तरच तुमचा स्वर्गात प्रवेश होईल. आणि म्हणून ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांनी ही गोष्ट अतिशय गांभीर्याने घेतली पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्तात धुतल्याशिवाय, पाप क्षमा मिळाल्याशिवाय तुम्ही स्वर्गात जाऊ शकत नाही. यिर्मयाचा दुसरा अध्याय आणि बावीसाव्या वचनात म्हटलेला आहे, जर तू आपणास खाराने धुतले आणि पुष्कळसा साबण लावला तरी माझ्या दृष्टीने तुझ्या पापाचा डाग तसाच राहील. कितीही प्रयत्न करा, काहीही करा, खाराने धुवा आणि तर साबणाने धुवा, परंतु परमेश्वरासमोर आपल्या पापाचा डाग तसाच राहणार आहे. आणि म्हणून आम्हाला परमेश्वराच्या समोर जाण्यासाठी आपल्या पापाचा डाग काढून टाकलाच पाहिजे. आज दोन हजार वर्षापूर्वी परमेश्वराने त्याचा परमप्रिय पुत्र ह्या पृथ्वी तलावर पाठवला आणि साडे तेहतीस वर्ष त्यांनी ह्या पृथ्वी तलावर तो राहिला. त्याच्या ह्या वास्तव्यामध्ये त्याने प्रत्येक गोष्ट आपल्या पित्याच्या इच्छेप्रमाणे केली, इच्छेविरुद्ध कोणतीच गोष्ट केली नाही. त्याचं प्रत्येक काम हे पित्याला संतुष्ट करणारं होतं आणि पित्याला संतुष्ट करणारच जीवन तो जगला. तरी देखील त्या कालवरीच्या टेकडीवर तो देवाचा पुत्र म्हणून नाही तर जगाचं पाप हरण करणारा कोकरा म्हणून अर्पिला गेला आणि त्यांनी आपलं सर्वांचं पाप आपल्यावर घेतलं. आणि ज्या वेळेस त्या पित्याने, ज्या वेळेस त्या पुत्राने आपलं सर्वांचं पाप आपल्यावर घेतलं, त्याच वेळेस त्या क्षणी तो पिता त्याला विनमुख झालेला आपण पाहतो. वधस्तंभावर असताना तो पिता त्याला विनमुख झाला, त्याने त्याच्याकडे पाठ फिरवली. प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल जेव्हा परमेश्वर साक्ष देतो तेव्हा तो काय म्हणतो, हा माझा परमप्रिय पुत्र आहे. आज त्याच परमप्रिय पुत्रावर जेव्हा त्यांनी पाप पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्याकडे पाठ फिरवली, त्याची दय केली नाही तर तुम्ही आम्ही कोण?
आमची गैर होऊ शकेल का? शक्यच नाही. त्याच्यासारखं जिवंत आपण जगू शकत नाही, जगणारही नाही. मग त्या न्यायाच्या दिवशी आपली काय गत होणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे. आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या शुद्ध आणि पवित्र बहुमूल्य रक्तामध्ये कशा कशाचं सामर्थ्य आहे? शुद्धीकरणाचं सामर्थ्य आहे, आरोग्य देण्याचं सामर्थ्य आहे, कृपेचं सामर्थ्य आहे, शुद्ध आणि निर्दोष राखण्याचं सामर्थ्य आहे. त्याच्या रक्तामध्ये शांती आहे, धैर्य आहे. रक्ताद्वारे आम्ही नीतिमान ठरतो, रक्ताद्वारे आम्ही विजयी जीवन सुद्धा जगतो. तसंच प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त गलती तीन तेरा मध्ये सांगते, आम्हाला खंडणी भरून सोडवतंय. त्याच्यानंतर रोम पाच नऊ मध्ये म्हटलंय, देवाच्या क्रोधापासून सोडवतं. इब्री नऊ चौदा मध्ये म्हटलंय, आपली विवेक बुद्धी शुद्ध करतं. योहान एक सात मध्ये म्हटलंय, आमच्या पापांची क्षमा करतोय. इफिस दोन तेरा मध्ये म्हटले, प्रभू येशूच्या रक्तामुळे आम्ही आता देवाच्या जवळचे झालो आहोत. कलस्सै एक वीस मध्ये म्हटले, देवाला आम्हाला देवाबरोबर शांती मिळते. रोमकरास पत्राचा तिसरा अध्याय एकवीस ते सव्वीस या वचनामध्ये देवाने आम्हाला येशू ख्रिस्ताच्या रक्तामध्ये नीतिमान ठरवलेलं आहे. आणि इब्री तेरा बारा मध्ये म्हटलंय, आम्हाला ते पवित्र बनवतं. जेव्हा आपण पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्ताचा प्रभू येशू ख्रिस्ताला आमचा पापापासून तारणारा म्हणून स्वीकार करतो, तेव्हा खालील आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतात. पापामुळे जरी आपण देवापासून दूर गेलेलो असलो तरी येशूच्या रक्ताद्वारेच देवाच्या पवित्र स्थानात प्रवेश करू शकतो, असं इब्रीकरास पत्र याचा दहावा अध्याय आणि एकोणीस आणि वीस वचनामध्ये सांगितलेलं आहे. इफिसकरास पत्र याचा पहिला अध्याय आणि सातव्या वचनामध्ये सांगितले की येशूच्या रक्ताद्वारे खंडणी भरून मिळवलेली मुक्ती म्हणजे आपल्या अपराधांची क्षमा आपल्याला मिळालेली आहे. प्रगटीकरण बारावा अध्याय आणि अकराव्या वचनात सांगितले की कोकऱ्याच्या रक्ताने सैतानाला जिंकलेलं आहे. इब्रीकरास पत्राचा तेरावा अध्याय आणि बाराव्या वचनात पवित्रीकरण सांगितलेलं आहे. येशूने स्वरक्ताने लोकांना पवित्र करावे म्हणून वेशी बाहेर मरण सोसलेलं आहे. इब्रीकरास नववा अध्याय आणि चौदाव्या वचनात सांगितलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त सत्सद विवेक आमची सत्सद विवेक बुद्धी आमची जीव जिवंत ठेवतो. आणि कलस्सैकरास पत्राचा पहिला अध्याय आणि विसाव्या वचनामध्ये सांगितलंय की तो देवाबरोबर आमचा समेट घडवतो. आणि म्हणून प्रियांनो, येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे तुमचे पाप गेले धुतले गेले आहेत की नाही याची खात्री करून घ्या. तुम्ही शुद्ध झाला आहात का याची खात्री करून घ्या. नसेल तर आजच संधी आहे, आज आपण नम्र हो, येशूकडे आक्रोश करू की त्याने आमच्या पापांची क्षमा करावी आणि आम्हास तारण प्राप्त करून द्यावं.
प्रियानो, एक शेवटचा भाग आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्यामध्ये सायन्स शास्त्राच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर चार प्रकारचे रक्तगट असतात, A, B, A B positive आणि ओ. जर एचं रक्त बी ला चढवलं ना किंवा दिलं गेलं, चुकून जरी दिलं गेलं तर त्या माणसाचा तिथंच मृत्यू होतो, कारण ते रक्त एकमेकांशी जुळत नाही. विरुद्ध गटाचं रक्त जेव्हा विरुद्ध रक्तगटाच्या माणसाच्या शरीरात जातं तेव्हा त्या रक्ताच्या गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या हृदयाकडे नेणाऱ्या रक्तप्रवाहांना अडथळा निर्माण करतात आणि जेव्हा हृदयाकडे जाणारा रक्तप्रवाह थांबतो तेव्हा किडनी फेल होते डायरेक्ट सडन आणि मनुष्याचा ताबडतोब मृत्यू होतो. त्यामुळे कोणाचं रक्त कोणालाच चालणार नाही, कोणाचंच रक्त कोणी घेऊ शकणार नाही. आणि तुम्ही पाहत असाल दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये जेव्हा कोणाला रक्ताची गरज असते पहिलं टेस्ट करतात, ग्रुप चेक करतात आणि त्यावेळेसच रक्त त्यांना पुरवठा करतात किंवा सप्लाय करतात. परंतु एक रक्तगट असा आहे, तो जागतिक रक्तगट आहे, त्या रक्ताला युनिव्हर्सल ग्रुप म्हटलेला आहे आणि ते आहे आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त. ते रक्त सर्वांसाठी चालतं, गरीब असो, श्रीमंत असो, राजा असो, रंक असो, भारतातले असा नाही तर परदेशातले असा, आशियातले असा नाही तर रशियातले असा, कुठलेही राहणारा असू दे, कोणताही व्यक्ती असू दे, त्याला फक्त एकच रक्तगट चालतो, तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त. देवबाप करो ह्या वचनाच्या द्वारे आम्हा सर्वांना आशीर्वादित करो. Thank you very much.